हॅलो एव्हरीवन, तर देविका आणि कुहू गेल्या शाळेत. मी त्यांच्या टिफिनला मिक्स व्हेज पॅनकेक करून दिला. आज त्यांच्या स्कूलमध्ये स्नॅक्स डे आहे. रोज तर भाजी पोळीच घेऊन जातात त्या, पण स्नॅक्स डेच्या दिवशी आपण कुठल्याही प्रकारचा स्नॅक्स देऊ शकतो त्यांना. तर मग मी त्यांना मिक्स व्हेज पॅनकेक करून दिला आणि आत्ता मी करते राळाची खिचडी. मी त्याची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करेल. तर आपण सर्वात आधी राळा बघूया कसा असतो ते. तर हे बघा, हा तोच राळा आहे जो आपण पक्ष्यांना देतो. जो पक्ष्यांना देतो तो अनपॉलिश्ड असतो आणि हा पॉलिश्ड राळा आहे. यालाच foxtail millet पण म्हणता. म्हणजे माझ्या मम्मीने मला सांगितलं होतं की माझ्या आजी करायच्या, तर आडसून पाखडून स्वच्छ धुवून वाळून घेतात, तेव्हा त्याचे साल निघतं आणि मग तो कुकिंगसाठी यूज करता. तर मग मी हा ऑनलाईनच मागून घेतलेला आहे डायरेक्ट पॉलिश राळा. खिचडी करण्यासाठी सर्वात आधी तर आपल्याला हा राळा भिजवून घ्यायचा असतो, हा डायरेक्ट शिजत नाही. तर मी रात्रीच राळा भिजवून घेतला. जर आपल्याला सकाळी करायचा असेल तर रात्री भिजत टाकून द्यायचा आणि रात्री करायचा असेल तर मग सकाळीच भिजत घालून द्यायचा. आणि हे पण सांगायचं होतं की जर का उन्हाळा असेल आणि आपल्याला उन्हाळ्यात राळा करायचा असेल तर मग जर आपण रात्री भिजत टाकतोय तर मग तो फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, म्हणजे पाण्यात टाकून तसंच्या तसं भांडं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, कारण तो आंबण्याची शक्यता असते. तर आपण बघूया की मी राळाच्या खिचडीसाठी काय काय इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहे. हे बघा, राळाच्या खिचडीसाठी मी घेतला आहे कांदा, टमाटा, भोपळा, गाजर, आलं लसूणची पेस्ट, शेंगदाणे आणि हिरव्या मुगाची डाळ ही पण मी भिजवून घेतली आहे. आणि हा राळा जो मी रात्री पाण्यात भिजत घातला होता चांगला भिजलेला आहे आता, आणि मी तो गाळून घेतला चाळणीमध्ये. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
तर मी तेल गरम होण्यासाठी ठेवले. तेल गरम झाल्यानंतर मी आधी जिरं मोहरी टाकेल, मग टाकेल शेंगदाणे आणि त्यानंतर मग कांदा टाकेल आणि बाकीचे व्हेजिटेबल्स टाकेल.
हे सर्व व्हेजिटेबल्स 5 मिनिटासाठी झाकण ठेवून वाफवून घेऊया. तर व्हेजिटेबल्स बऱ्यापैकी वाफवून झाले आहेत. आता मी त्यात घालत आहे 3 चमचे लाल तिखट, 2 चमचे धने पावडर आणि 1 चमचा काळा मसाला. हे सर्व मसाले 1 मिनिटासाठी भाजून घेऊया. मसाले परतून झाल्यानंतर मी त्यात घालत आहे भिजवलेली हिरवी मूग डाळ आणि ती व्यवस्थित परतवून 2 मिनिटासाठी झाकण ठेवून बाजूलाच मी पाणी गरम करत ठेवत आहे खिचडीमध्ये टाकण्यासाठी.
तर खिचडीत टाकण्यासाठी मी पाणी गरम करत ठेवलं.
पाणी गरम होईपर्यंत मी या फोडणीमध्ये राळा घालून व्यवस्थित परतवून घेईल.
पाणी गरम झालं. आता मी हे या खिचडीत टाकून झाकण लावून 15 मिनटं शिजवून घेईल. पाणी थोडं जास्ती टाकते कारण की मला ही खिचडी आलस आवडते.
तर पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी झाकण लावून 15 ते 20 मिनिटं शिजवून घेईल, कारण राळा लवकर शिजत नाही, तर मग तांदूळपेक्षा तर त्याला जास्तच वेळ लागतो. तर राळाच्या खिचडीसोबत मी करत आहे बीटची कोशिंबीर. तर मी हे बीटचे साल काढून घेतले, आता हे किसून घेईल आणि मग त्याला वरून जिरं मोहरी आणि हिरवी मिरचीची फोडणी देणार आहे. सर्वात आधी आपण बीट किसून घेऊया. तर मी या लोखंडी कढईमध्ये आता फोडणी देणार आहे. तर कोशिंबीरच्या फोडणीमध्ये मी जिरं मोहरीसोबत मगजच्या बिया पण टाकणार आहे. तर मी आता व्यवस्थित मिक्स करून घेते. तर आता मी याची थोडी टेस्ट घेऊन घेते कशी झाली. एकदम टेस्टी झाली आहे. जेव्हा उन्हाळा होता ना तर ह्याच कोशिंबीरमध्ये मी कैरी पण किसून टाकायची. कैरी टाकल्याने पण खूप छान टेस्ट येते. आपल्याला पाहिजे तर आपण याच्यामध्ये लिंबू पिळू शकतो किंवा चाट मसाला टाकू शकतो. थोडंसं आंबट चव लागते पण खूप मस्त लागतं, खरंच टेस्टी झाली. आणि मध्ये मध्ये ज्या मगजच्या बिया आहे ज्या तेलामध्ये एकदम छान तळल्या गेल्या कुरकुरीत, त्या पण खूप छान लागत आहे. खिचडी रेडी झाली तर आपण बघूया आता कशी झाली ती. खूप छान मऊ शिजलाय राळा अगदी. आणि ही खिचडी हेल्दी पण असते, लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सर्वांना आपण देऊ शकतो. फक्त लहान मुलांना द्यायची असेल तर मग आपण तिखट थोडं कमी टाकायचं.
खूप टेस्टी झाली खिचडी आणि राळा एकदम छान मऊ शिजला आणि हिरव्या मुगाची डाळीची टेस्ट एकदम छान लागते. आणि सगळे व्हेजिटेबल्स, भोपळा, गाजर आणि ते सर्व इतके मऊ शिजले, पूर्ण गाळ झाले. म्हणजे लहान मुलांना जर आपण असं बारीक सर्व व्हेजिटेबल्स बारीक चिरून अशी खिचडी जरी दिली खायला तरी पण त्यांना कळणार नाही की यात काय टाकलेलं आणि ते आवडीने खातील. ये कुकू बाळा आला. <laughs> जा आता लवकर चेंज कर आणि तुझी फेवरेट खिचडी खायला ये. आज मी काय केलं माहिती का? राळाची खिचडी.
I love Rala khichdi. मला सकाळीच खायचं म्हणत होतं.
हां, ए पहिले तू ती बॅग उचल, मध्ये घेऊन जा. इथे का ठेवली?
आयाचा पेपर इझी गेला.
इझी गेला. बर, आणि टिफिन काढून आण बरं का बॅगमधून. तर मी आता टिफिन पॅक करेल आणि आमच्या दुकानात जाईल. तर टिफिन पॅक झालंय आणि आता मी दुकानात जाते.
तर मी आले आहे आमच्या दुकानात. टिफिन देऊन इथूनच मी बाजारात जाणार आहे. मला थोडासा भाजीपाला घ्यायचा आहे. तर भाजीपाला घेऊन झाल्यानंतर पुन्हा मी आमच्या दुकानात आली. बघितलं तर देविका पण नुकतीच शाळेतून आली होती आणि हा तिचा प्रोजेक्ट जो तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलाच आहे.
तर भाजीपाला करून झालाय आणि आज मी आणला आहे मोहोर. हे बघा हा मोहर, याची ना कांदा टाकून भाजी करता खूप छान लागते.
माझी का बदलायची?
तर आताच मी बाजार करून आली आहे. आता थोड्या वेळ बसेल आणि मग बाजार भरेल. हे बघा देविका खाते भेळ, जी की देविकाला खूप आवडते. देविका आता करते ॲपलचं मिल्कशेक. मी बाजाराच्याच दिवशी मी भाजीपाला पण आणते आणि फ्रुट्स पण घेऊन येते. तर आपण बघू कुहू काय करते. कुहूची झोपच पूर्ण होत नाही. कुहूचं असं आहे ना, एकतर ती लवकर झोपत नाही आणि जर झोपली तर लवकर उठत नाही, असं आहे तिचं. ए कुहू.
तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. ह्याच व्लॉगचा मी नेक्स्ट पार्ट अपलोड करेल, त्यामध्ये मी मोहरची रेसिपी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल Devanvika vlogsला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.